ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. आपण ही जी भागवत कथा आहे ती कथा ऐकत असताना श्रद्धायुक्त अंतकरणाने ऐकावी, म्हणजे त्यामुळे मला आनंद मिळतो. भगवान महाविष्णू नारायण यांनी ब्रह्मदेवांना भगवंत स्वतः ब्रह्मदेवाला सांगतात, श्रीमद्भागवतं नाम पुराणं लोकविश्रुतम शृणुयाच्छ्रद्धयां युक्तो मम संतोषकारणम. लोकविख्यात श्रीमद भागवत पुराण श्रद्धायुक्त अंतकरणाने रोज ऐकावे, त्यामुळे मला आनंद मिळतो असे भगवान श्रीहरी स्वतः सांगतात. नित्यं भागवतं यस्तु पुराणं पठते नरः प्रत्यक्षरं भवेत् तस्य कपिलादानजं फलम. जो मनुष्य श्रीमद भागवत रोज वाचतो त्याला भागवताच्या प्रत्येक अक्षराच्या उच्चाराने कपिला गाय दान करण्या एवढे पुण्य मिळते. श्लोकार्ध श्लोकपादं वा नित्य भागवतोद्भवम पठतो शृणुयादयस्तुं गो सहस्रफलं लभेत. भागवतातील अर्ध्या श्लोकाचे अथवा एक चतुर्थ एक चतुर्थांश श्लोकाचे वाचन करणाऱ्यास एक हजार गायी दान करण्या एवढे पुण्य प्राप्त होते. यः पठते प्रयतो नित्यं श्लोक भागवतं श्रुतम अष्टादश पुराणानां फल प्राप्नोति मानवम. स्वतः भगवंत ब्रह्मदेवास सांगतात, हे पुत्रा, जो मनुष्य भागवताचा एक श्लोक रोज वाचतो त्याला अठरा पुराणे वाचल्याचे फळ मिळते. नित्यं मम कथा यत्र यत्र तिष्ठन्ति वैष्णवः कलिभया नरास्ते वै ये अर्चयन्ति सदा मम. जिथे माझ्या कथा नेहमी ऐकल्या जातात तिथे विष्णूंचे प्रल्हादासारखे पार्षद उपस्थित असतात. जो मनुष्य नेहमी माझ्या भागवत ग्रंथाचे पूजन करतो त्याला या कलियुगाचा काहीही त्रास होत नाही. कली त्याच्या पुढे निष्प्रभ होतो. वैष्णवानां तु शास्त्राणि ये अर्यंची ग्रहे नरां सर्व पाप विनिर्मुक्तां भवती सुरवंदितां. वैष्णवानां तु शास्त्राणि ये अर्चयन्ति ग्रहे नराः सर्व पाप विनिर्मुक्तां भवती सुरवंदिता. जे लोक आपल्या घरात वैष्णव संप्रदायातील शास्त्रांची पूजा करतात, ज्यांच्याकडे चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण आहेत, ते सर्व पापापासून मुक्त होतात आणि ते सर्व देवी दैवतांनाही वंदनीय होतात. ये अर्चयन्ति ग्रहे नित्यं शास्त्र भगवता कलो ये अर्चयन्ति ग्रहे नित्यं शास्त्रं भागवता कलो अस्फोटयन्ति वल्गन्ति तेषां प्रीतो भवाम्यहम्. जे लोक या कलियुगामध्ये आपल्या घरात रोज भागवत ग्रंथाची पूजा करतात त्यांच्या पुढे कलीचे काहीही चालत नाही. ते लोक निर्भय व आनंदी शंभर टक्के राहतात आणि त्यांना माझे प्रेम मिळते असे ब्रह्मदेव यांना स्वतः भगवंत सांगतात. यावदिनानी हे पुत्र यावदिनानी हे पुत्र शास्त्रं भागवतं ग्रहे तावत पिबन्ति पितरः क्षीरसर्पीमद धुंदकम. हे पुत्रा, मनुष्याच्या घरात जेवढे दिवस भागवत ग्रंथ राहील तेवढे दिवस त्यांचे पूर्वज दूध, तूप, माधुर्ययुक्त अन्न घेतील आणि पाणी पितील. ये छंती वैष्णवे भक्त्या भगवंतमहीये कल्पकोटी सहस्राणी मम लोके वसंती ये. विष्णू भक्ताला भागवत ग्रंथ भक्तिपूर्वक अर्पण करणारे, विष्णू भक्ताला भागवत ग्रंथ भक्तिपूर्वक अर्पण करणारे सहस्र कोटी कल्पापर्यंत माझ्या वैकुंठ धामात राहतात. ये अर्चयंती सदा गेहे शास्त्रम भागवतम नरा प्रणीता सर्व विबुधा यावदा भूत संप्लवम. आपल्या घरात भागवत ग्रंथाची पूजा करणारे, आपल्या घरामध्ये भागवत ग्रंथाची पूजा करणारे काही एक कल्पापर्यंत देवी दैवतांना तृप्त ठेवतात. श्लोकार्ध श्लोकपादम वावरम भागवतम ग्रहे श्लोकार्ध श्लोकपादम वावरम भागवतम ग्रहे शतशो अत सहस्रेच किमन्ये शास्त्र संग्रहे. भागवत ग्रंथातील अर्धा श्लोक अथवा एक चतुर्थांश श्लोक जरी घरात असेल तरी फार चांगले. भागवत ग्रंथ सोडून इतर अनंत अनेक ग्रंथ घरात ठेवले तरी त्यांचा काहीही उपयोग नाही. न यस्य तिष्ठन्ते शास्त्रं ग्रहे भागवतं कलो न यस्य तिष्ठते शास्त्रं ग्रहे भागवतं कलो न तस्य पुनरावृत्तियाम्य पाश्चात कदाचनम. ज्या मनुष्याच्या घरामध्ये भागवत ग्रंथ नसेल, ज्या मनुष्याच्या घरामध्ये भागवत ग्रंथ नसेल त्या मनुष्याची या कलियुगाच्या या कलियुगात यमाच्या तडाख्यातून, काळाच्या तडाख्यातून कधीही सुटका होणार नाही. कथम सवैष्णवो ज्ञेय शास्त्रम भागवतम कलो ग्रहेन तिष्ठते यस्य शवपचादधिको हि सह. ज्यांच्या घरात भागवत नाही त्याला या कलियुगामध्ये वैष्णव म्हणून कसे ओळखले जाईल? तो तर चांडाळाहूनही नीच आहे.
सर्वस्वेनापि लोकेश कर्तव्यं शास्त्रसंग्रहः वैणवस्तु सदा भक्त्यां तुष्ट्यर्थ मम पुत्रक. हे पुत्रा ब्रह्मदेवा, माझे प्रेम निरंतर मिळावे म्हणून मनुष्याने आपले सर्वस्व देऊन वैष्णव ग्रह ग्रंथाचा संग्रह करावा. यत्र यत्रा भवेतं पुण्यं शास्त्रं भागवतं कलो. यत्र यत्रा भवेतं पुण्यशास्त्रं भागवतं कलो तत्र तत्र सदैवाहं भवमी त्रिदशेह सह. तत्र तत्र सदैवाहं भवमी त्रिदशेह सह. या कलियुगामध्ये जेथे जेथे पवित्र भागवत ग्रंथ असतो तेथे तेथे इतर दैवतासह ते नेहमी उपस्थित असतो. तत्र सर्वाणी तीर्थानी नदीनादसराशीच. तत्र सर्वाणी तीर्थानि नदीनदसराशीच यज्ञाः सप्तपुरी नित्यं पुण्य सुर्वे शिलोचया. हे पुत्रा, हे ब्रह्मदेवा, इतकेच नाही तर ज्या ठिकाणी भागवत ग्रंथ असतो त्या ठिकाणी नद्या, महानद्या, सरोवरे व पवित्र अशी सर्व तीर्थक्षेत्रे यांची उपस्थिती असते. सर्व यज्ञ, सात पुण्यनगरी आणि सर्व पवित्र पर्वत यांचाही या ठिकाणी नेहमी वास असतो. श्रोतव्यं मम शास्त्रं हि यशो धर्मजयार्थिनाम. श्रोतव्यं मम शास्त्रं हि यशो धर्मजयार्थिनाम. पापक्षयार्थ लोकेशा मोक्षार्थ धर्मबुद्धिनां. पापक्षयार्थ लोकेशां मोक्षार्थ धर्मबुद्धिना. हे राजा, यश, धर्म, विजय मिळवण्यासाठी, पापक्षय होण्यासाठी, त्याचप्रमाणे मोक्ष प्राप्तीसाठी धार्मिक मनुष्याने भागवत ग्रंथाचे नेहमी श्रवण करावे. श्रीमद्भागवतम पुण्यमायुरोग्य पुष्टितम. श्रीमद्भागवतम पुण्यमायुरारोग्य पुष्टितम. पठनाच्च वदनाद्वापि सर्व पापे प्रमुच्यते. पठनाच्च अवनादवापि सर्व पापे प्रमुच्यते. श्रीमद भागवत हे पवित्र पुराण आयुष्य, ऐरारोग्य आयुष्य, आरोग्य आणि समृद्धी प्रदान करणारे आहे. याचे वाचन व श्रवण करण्याने मानव सर्व पापातून मुक्त होतो. न शृण्वन्ति न हस्यन्ति श्रीमद्भागवतं परम न शृण्वन्ति न हस्यन्ति श्रीमद्भागवतं परम सत्यं सत्यः सत्यं हि लोकेश तेषां स्वामी यदायमं सत्य सत्यं हि लोकेश तेषां स्वामी यदायम. हे लोकेश, या भागवत ग्रंथाचे जो श्रवण करत नाही, एवढेच नाही तर श्रवणाने प्रसन्न होत नाही, तो नेहमी यमाचा दास होतो, तो नेहमी मरणाच्या सावलीत वावरत असतो. हे त्रिवार सत्य आहे. न गच्छन्ति यदा मर्त्यः श्रोतुं भागवतं श्रुतम् एकादशां विशेषेण नास्तिं पापरस्ततत्. पुत्रा, हे ब्रह्मदेवा, जो मानव नित्य व विशेषत्वाने एकादशी या दिवशी भागवताचे श्रवण करत नाही तो सर्वात जास्त पापी असतो. श्लोकं भागवतं चापि श्लोकार्धपादमेव वा श्लोकं भागवतं चापि श्लोकार्धपादमेव वा लिखितं तिष्ठते यस्य गृहे तस्य वसाम्यहम् लिखितं तिष्ठते यस्य गृहे तस्य वसाम्यहम्. भागवताचा एक श्लोक, अर्धा श्लोक अथवा श्लोकाचा एखादा चरणही ज्या मनुष्याच्या घरामध्ये लिहून ठेवलेला असतो त्याच्या घरामध्ये माझा वास असतो असे भगवान श्रीहरी सांगतात. सर्वाश्रमाभिगमनं सर्वतीर्थवागामनं सर्वाश्रमाभिगमनं सर्वतीर्थ अवागाहनं न तथा पावनं नृणां श्री भागवतम यथा. श्री भागवताचा अभ्यास करणे हे सर्व पुण्य आश्रमाची यात्रा करण्यापेक्षा अथवा सर्व तीर्थक्षेत्रातील स्नानापेक्षा अधिक पुण्यकारक आहे. भगवंत म्हणतात, यत्र यत्र चतुर्वक्त्रम श्री भागवतम भवेत, यत्र यत्र चतुर्वक्त्रम श्री भागवतम भवेत, गच्छामि तत्र तत्राहं गुरोर्यर्था सुतवत्सला, गच्छामि तत्र तत्राहं गुरोर्यर्था सुतवत्सला. हे ब्रह्मदेवा, गाय ज्याप्रमाणे तिच्या वासराच्या मागे प्रेमाने जाते त्याप्रमाणे ज्या ठिकाणी भागवताचे वाचन चालते त्या ठिकाणी मी प्रेमाने जातो. मत्कथा वाचकम नित्य मत्कथा श्रवणे रतम, मत्कथा वाचकम नित्य मत्कथा श्रवणे रतम, मत्कथा प्रीतम मनसं नाहं त्यक्ष्यामि नरम, मत्कथा प्रीतमनसं नाहं त्यक्ष्यामि नरम. जो माझ्या कथा सांगतो, जो नेहमी भागवत श्रवणातच रमलेला असतो, जो भागवताच्या श्रवणाने प्रसन्न होतो, त्या माणसाचा मी कधीही त्याग करत नाही. श्रीमद् भागवतम पुण्या दुष्टवा नोतिष्ठते हि यः, श्रीमद् भागवतम पुण्या दुष्टवा नेतिष्ठते हि यः, संवत्सरं तस्या पुण्यविलयं याति पुत्रकः, संवत्सरं तस्या पुण्यविलयं याति पुत्रकः. पुत्रा, हे ब्रह्मदेवा, जो मनुष्य पवित्र असा भागवत ग्रंथ पाहून उठून उभा राहत नाही त्याचा एक वर्षाचा पुण्यसंचय नष्ट होतो. श्रीमद् भागवतम दृष्ट्वा श्रीमद् भागवतम दृष्ट्वा प्रत्युत्थानाभिवादनेह सम्मानयेतं तं दृष्ट्वा भवेत प्रीती ममातुला. जो माणूस श्रीमद् भागवत ग्रंथ पाहून उभा राहतो आणि नमस्कार करून त्या ग्रंथाला मान देतो, तो माणूस पाहून मला आनंद होतो. दृष्ट्वा भागवतम दुरात प्रक्रममेत सम्मुखम हि यः पदे पदे अश्वमेधस्य फलं प्राप्नोत संशयम.
श्रीमद भागवत ग्रंथ पाहून त्याला आदराने समोरा जाणारा माणूस प्रत्येक पावलागणिक अश्वमेघ यज्ञाचे पुण्य प्राप्त करतो, हे निसंशय आहे. उत्थाया प्रणमेदं यो वे श्रीमा भग श्रीमद्भागवतम नरम. उत्थाया प्रणमेद यो वै श्रीमद्भागवतम नरम. धनम पुत्रास्तताम दाराम भक्ती च प्रददाम्यहम. जो माणूस श्रीमद भागवत ग्रंथाला उभा राहून नमस्कार करतो त्याला मी धन, स्त्री, पुत्र आणि माझी भक्ती प्रदान करतो. महाराजो औपचारेस्तु महाराजो औपचारोस्तु श्रीमद्भागवतम सुतम शृण्वन्ति ये नरा भक्त्यां तेषां वशो भवाम्यहम. हे पुत्रा, जे लोक योग्य अशा सामग्रीने व भक्तिपूर्वक श्रीमद भागवतातील कथेचे श्रवण करतात त्यांचा मी पूर्णपणे अधीन असतो. ममोत्सवेषु सर्वेषु ममोत्सवेषु सर्वेषु श्रीमद्भागवतं परम शृण्वन्ति नरा भक्त्यां मम प्रीते च सुव्रतम. शृण्वन्ति ये नरा भक्त्या मम प्रीते च सुव्रत. वस्त्रालंकारणे पुष्पे दीपदीपोहरके वशीकृतो ह्ययं तैष्व सत्स्त्रिया सत्पतिर्यथा. हे सुव्रता, हे पुत्रा, हे ब्रह्मदेवा, जे भक्त श्रीमद भागवतात सांगितल्याप्रमाणे उत्सव करतात व मला प्रसन्न करण्यासाठी वस्त्रे, आभूषणे, फुले, धूप, दीप, नैवेद्य इत्यादी अर्पण करतात, ते एखादी पतिव्रता आपल्या सुस्वभावी पतीला ज्याप्रमाणे प्रसन्न ठेवते त्याप्रमाणे मला ते प्रसन्न करून घेतात, असे स्वतः भगवंतानी ब्रह्मदेवाला स्वतः उपदेश केलेला आहे. म्हणून बाबांनो, किती सुलभ आणि सोपे साधन आहे. आपल्या घरामध्ये भागवंत ग्रंथ अवश्य आणून ठेवावा आणि आपल्याला जरी तो पूर्ण वाचन होत नसेल तरी त्या भागवत ग्रंथाचा एखादा श्लोक किंवा अर्धा श्लोक किंवा एक चतुर्थांश श्लोक जरी आपण वाचला तरी भगवंताची कृपा आपल्यावर नक्कीच होणार. हे स्वतः भगवंत भगवान श्रीहरी ब्रह्मदेवाला सांगत आहेत. म्हणून मला आशा आहे की आपण नक्कीच जरी आपल्याकडे नसेल तरी ही कथा ऐकल्यानंतर आपण आपल्या घरामध्ये नक्कीच आपण आपल्या घराच्या कल्याणासाठी हा ग्रंथ आपल्या घरी आणून त्याचे आपण आदराने भक्तिपूर्वक पूजन करून वाचन कराल, अशी मी आपणास आपल्या जीवाचे कल्याण करून घेण्याकरता आपल्या चरणी साष्टांग दंडवत करून कळकळीची विनंती करतो. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री हरि शरणं मम, श्री कृष्णं शरणं मम. मंत्रहीन क्रियाहीन भक्तिहीन सुरेश्वर, यत् पूजितं मया देव परिपूर्ण तदस्तु मे. यदक्षरपदभ्रष्ट मात्राहीन यद् भवेत् तत्सर्व क्षम्यता देवं प्रसिद्धं परमेश्वरं. हे भगवंता, हे ब्रह्मदेवा, आपण जो उपदेश केलेला आहे त्या श्लोकामधील ते म्हणत असताना जर माझ्या हातून काही चूक झाली असेल, काना मात्रा बोलते वेळेस काही चूक घडली असेल तर ती मला आपण माफ करावी. या बालकाचे अपराध आपण आपल्या पोटात घ्यावेत, एवढीच मी भगवंताच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना करतो. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय.